नमस्कार, Kokanee Hooman मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला दाखवणार आहे हिरव्या मिरचीचं लोणचं. मी हिरव्या मिरच्या अर्धा किलो घेतलेल्या आहेत, एक लिंबू घेतलेला आहे, अर्धा चमच हिंग घेतलेला आहे, कलौंजी अर्धा चमच, दोन चमच धने, मेथी दाणा अर्धा चमच, आणखी मोहरी अर्धा अर्धी वाटी, मीठ अर्धी वाटी, पाव वाटी जिरं, अर्धी वाटी लसूण आणि थोडंसं आलं. मिरच्या मी जाडसालीच्या जून मिरच्या घेऊन चांगल्या स्वच्छ धुतलेत आणि ते एक दिवस मी फॅनखाली सुकवलेत, चांगल्या कोरड्या करून देठ काढून कापून घेतलेले आहेत. मोहरी घालत आहे मी, कलौंजी, जिरं, धने, मेथी धने थोडेसे, हिंग. आता हे मी वाटून घेणार आहे पूर्ण. आता आपण लोणच्यासाठी मसाला वाटून घेऊया. मसाला आपला वाटून झालेला आहे. आता लसूण वाटूया. लसूण मी जाडसर वाटून घेणार आहे. मीठ थोडं भाजून घेणार आहे मी. एक वाटी तेल घेतलेलं आहे, ते मी चांगलं गरम करून घेणार आहे उकळून. तेल मी थंड करून घेतलेलं आहे. मिरचीमध्ये मी मसाला मिक्स करणार आहे. हा लिंबू घालणार आहे एक, आलं थोडंसं घालणार आहे एक दोन इंच, मीठ, लसूण जाड मी हे केलेले आहे, वाटलेले आहे थोडे, आणखी तेल थंड झालेलं आहे तेल. आणि पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे. मी हळद थोडीशी टाकणार आहे, एक चमच. बरणी मी स्वच्छ धुवून दिवसभर उन्हात वाळवून घेतलेले आहे. लोणच्याला ओला हात किंवा ओलं काहीच लागायचं नाही, त्यामुळे आपलं लोणचं जास्त दिवस टिकेल. आता आपण लोणचं बरणीत भरून घेऊया. बरणीत मी थोडं आणखी तेल ओतून ठेवणार आहे. हे गरम करून उकळलेलं तेल थंड करून मी घालत आहे लोणच्यामध्ये.
आता आपण बरणीला झाकण गच्च लावून घेऊया, जेणेकरून आपल्या लोणच्याला हवा लागणार नाही आणि लोणचं खराब होणार नाही.